बाई.
तर कसं काय भावांनो, सुस्वागतम तुमचं अजून एका फ्रेश व्हिडिओ कॉन्टेंट मध्ये. आज थोडंसं विश्रांती करायचं म्हणलो होतो, पण अचानकच मित्राने मला रील्स पाठवायला सुरुवात केली. काहीतरी चांगल्या विचाराची रील्स असतील म्हणून बघायला गेलो तर मला या मावशी दिसल्या.
ऐक रे मुल्या, प्रेम ग्रेम नसतंय त्या प्रेमच्या मायचा भोसडा. बाई.
एवढा लांबलचक आवाज अँब्युलन्सचा पण नाही ऐकलं, एवढा तरी यांचा ऐका लागले.
बाई.
खाली लिहिले फुल कॉमेडी व्हिडिओ. हा ठीक आहे, पण यात कॉमेडी कुठे आहे? या मावशींचे लगभग सतरा अठरा व्हिडिओ बघितल्यापासून माझं मानसिक संतुलन हलले. असा कोणताच व्हिडिओ नाहीये ज्यात त्यांनी शिव्या दिल्या नाही. प्रत्येक व्हिडिओ मध्ये नुसताच शिव्या दिल्यात. मुश्किल नाही या आजी पाच सहा व्हिडिओ सापडले ज्यात यांनी स्वतःला थोडंसं कंट्रोल केले.
बाई.
बास करा आजी, बास करा, आता कानाचे पडदे फाडणार काय?
बाई.
पाच सेकंदच्या व्हिडिओमध्ये फक्त बाई याच शब्दाचा उच्चार केलाय. एवढ्या सेकंदमध्ये तर तो कावाला पोरगा चार वेळा का म्हणून टाकत. आमच्या गावात एक म्हातारी वर गेलं तर तेव्हा पण एक म्हातारी अशाच आवाजात आलती.
पाऊस लय येऊ राहिला ग.
पावसाचा एक थेंब पण दिसेना झालाय मावशी.
बाई.
डायलॉग हेच मार लागले, पण डोकं माझं फिरू लागले.
क्या हुआ तेरे को? अरे कुछ तो बोल, अरे बोल ना, कुछ तो बोल.
बाई.
यांचे व्हिडिओ लईच डार्क असतात, म्हणून थोडंसं चांगले व्हिडिओ घ्यायचे म्हणलं तर चांगल्या व्हिडिओमध्ये पण यांनी फक्त बाई याच शब्दाचा उच्चार करून ठेवलाय.
उठायला की बाया मेंग्यावानी बाई बाईच करत सडक्या जाऊन येत्या. अगं सडक्या हो, तुमचा डायरेक्ट एखादा सुना ना.
यांच्या व्हिडिओमध्ये काहीच हसण्यासारखं नसते. हे व्हिडिओ बघून हसत असतील तर ते या धर्तीवर प्रकट झाले नसतील.
बाई.
तरीच म्हणलं हा शब्द उच्चारातून बाहेर कसा आला नाही.
नाद करते का यावंच लागते.
मला फक्त या मावशी क्रिंज रील स्टार आहे असं वाटलेलं, पण इथं तर यांची पूर्ण फॅमिलीच क्रिंज वाटायला लागल्या.
कोणाला म्हणायला तुमच्या फोटो काढायला? हा?
अहो रील काढायलो.
रील काढायला बाई.
आणि हे कसले ऍक्शन आहे? नागपंचमी होऊन दोन महिने झाले जाते तरी त्यांचा नागोबा तर आत्ता जागा झालाय. थांबा थांबा, एवढ्यावरच हा व्हिडिओ थांबवू शकत नाही. या आजींबरोबर अजून एक आजी आलेली जाईल.
आणि मी मी व्हायरल आहे, व्हायरल.
व्हायरल कमी आणि इंस्टाग्रामचे व्हायरस जास्त वाटायला लागले.
मला फक्त केसाला धक्का लाव.
तुमच्या केसांना कोण धक्का लावेल? बापकट करणाऱ्या महिलांपेक्षा तुमचीच केस बारकी वाटायला लागले.
सगळे येतात तुझ्या माझे जेवढे ना फॅन.
एवढेच फॅन असले तर आमच्याकडे पण एक पाठवा. उन्हाळ्यामध्ये आमच्या थोडंसं कामाला तरी येईल.
कसे करतात बघ मग, कॅमेरे घेऊनच येतात आता, गप नाही अशा आहे अशा.
पूर्ण डायलॉग न बोलता व्हिडिओला पूर्ण विराम देऊन टाकला.
तेव्हा आम्ही चांगलं राहतो तर काय नाही बोललं गिरव्या पुढ.
याच एका डायलॉग वरती हजारो रील्स बनवून टाकले. कोणता पण छपरी ट्रेंड काढून पूर्ण इंस्टाग्रामला छपरी करायचं जाई यांना. पण यो कोण हाय एस के? यांच्यावर रोस्ट करण्यापेक्षा घरात दूध बिस्किट फ्री फायर खेळत बसलो असतो तर आता रँक तर वाढली असती.
ते म्हणतात ना, एक घर सुन्नात तो बारा गाव पुन्हा.
भजन म्हणायच्या वयात शायरी म्हणा लागले.
एक घर सुन्नात तो बारा गाव पुन्हा.
अरे बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो.
कुठल्या तरी मंदिरात जाऊन भजन कीर्तन करा, असले पानसट शायरी आपल्याला शोभा देत नाहीत.
मेंगळा उठतोय, पांगळा उठतोय आणि आम्ही तिला मॅगी आणि आम्ही तिला मॅगी.
कुठला मेंगडा पांगडा हाय या आजींना मारायला उठलाय. आजींच्या केसाला जरी धक्का लागला तरी सगळ्या जगामधून मोर्चा निघल.
आम्ही तिला मॅगी, आम्ही तिला मॅगी.
बर, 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 बर.
राहू द्या आजी, भाऊ बारका आहे म्हणून सोडून द्या. पुढच्या महिन्यात दिवाळी पण आहे, घ्या मिटवून.
मी संध्याकाळी केक कापणार आहे, तर सगळ्या इष्ट फॅमिलीवाल्यांना व्हिडिओ टाकणार आहे. सगळ्यांनी लाईक फॉलो करा आणि दोन केक आणणार आहे आणि मी व्हिडिओ टाकणार आहे संध्याकाळी सात वाजता.
मला वाटलं केक खायला बनवणार आहे म्हणून एवढा मोठा व्हिडिओ न थांबवता बघत होतो. तर बास भावानो, व्हिडिओ आवडला असला तर एक लाईक तर करून टाका. चॅनल वरती नवीन असला तर सबस्क्राईब पण करून टाका. इन्स्टाला तुमच्या भावाला फॉलो केला नसेल तर आता लगेच फॉलो पण करून टाका. तर भेटूया मग अजून एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत जय श्रीराम, जय शिवराय. Thank you for watching. Thank you for watching.
Thanks for watching. Sorry, video बघितल्याबद्दल धन्यवाद. चला.
खत्म.